नमस्कार मित्रांनो, D. ed. करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर काही कारणास्तव D. ed. ॲडमिशनपासून वंचित राहिला असाल तर एक सुवर्ण संधी आहे. शासनाने विशेष प्रवेश फेरीचे नियोजन केले आहे. शासकीय कोट्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते. त्याचे सविस्तर सूचनापत्र स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. चला तर पाहू काय आहे ते निवेदन. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्यामार्फत हे पत्र प्रसिद्ध केलेलं आहे. सन दोन हजार वीस एकवीस शैक्षणिक वर्षाकरिता प्राथमिक शिक्षण पदविका डी एल एड प्रथम वर्षाच्या शासकीय कोट्यातील ऑनलाईन प्रवेशाच्या एकूण तीन फेऱ्या घेण्यात आल्या. तथापि अद्याप शासकीय कोट्यातील जागा रिक्त असल्याने त्या विशेष फेरीद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरण्यात येतील. प्रवेश प्रक्रिया खालीलप्रमाणे राबविण्यात येईल. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य पद्धतीने प्रवेश दिला जाईल. त्यासाठी विद्यार्थी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण महाराष्ट्र पुणे यांच्या W W dot M A A dot A C dot in संकेतस्थळावरून online अर्ज करू शकतात. याबाबत सविस्तर सूचना, प्रवेश नियमावली व अध्यापक विद्यालयनिहाय रिक्त जागा राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. प्रवेशाची शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी खुला संवर्ग एकोणपन्नास पॉईंट पाच व खुला संवर्ग वगळून इतर संवर्ग चव्वेचाळीस पॉईंट पाच टक्के गुणासह उत्तीर्ण असावा. प्रवेश अर्ज ऑनलाईन भरण्याचा कालावधी दिनांक बावीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर दोन हजार वीस आहे. पडताळणी अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्राची ऑनलाईन पडताळणी करणे व विद्यार्थ्यांनी ऑनलाईन प्रवेशपत्र प्राप्त करणे दिनांक बावीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर दोन हजार वीस राहील. प्रवेश अर्ज शुल्क ऑनलाईन भरणे खुला संवर्ग दोनशे रुपये आणि खुला संवर्ग वगळून इतर संवर्ग शंभर रुपये. यापूर्वी ज्यांनी अर्ज करून ॲप्रूव्ह करून घेतलेला आहे परंतु प्रवेश घेतलेला नाही असे विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतात. ज्यांचा अर्ज अपूर्ण किंवा दुरुस्ती म्हणजेच करेक्शनमध्ये आहे, तसेच नव्याने प्रवेश अर्ज भरून प्रवेश घेणारे सर्व इच्छुक असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. अर्ज ऑनलाईन ॲप्रूव्ह केल्याशिवाय उमेदवाराचा प्रवेश प्रक्रियेत समावेश केला जाणार नाही. या प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्याने स्वतःच्या लॉग इनमधून प्रवेश घ्यावायचा आहे. विद्यार्थ्याने अध्यापक विद्यालयात स्वतः निवड करून लगेचच प्रवेशपत्र स्वतःच्या ईमेल लॉग इनमधून प्रिंट घ्यावायचे आहे व त्यानंतर अध्यापक विद्यालयात चार दिवसाच्या आत प्रत्यक्ष उपस्थित राहून प्रवेश घ्यावायचा आहे.
प्रवेश प्रक्रियेच्या विशेष फेरीनंतर डी एल एड प्रवेशासाठी कोणत्याही परिस्थितीत मुदतवाढ देण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर डी एड करणार असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी शासनानं उपलब्ध करून दिलेली आहे आणि तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. अशी छोटीशी अपडेट होती. असेच अपडेट पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.